नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाचा खरा पायरा, तसेच सर्जा व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बावधनकरांचा लक्षा गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मंडळी, आजच्या ह्या वीरकरवाडी हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व विरकरवाडीकरांच्या मेहबूबला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला व बावधनकरांच्या लक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.